यंदाचा खरीप हंगाम महिन्याभरावर आल्यानं शिवारात मशागतीला वेग आला आहे. अमरावती जिल्ह्यात सहा लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे हेक्टरमध्ये यंदा खरीपाचं क्षेत्र आहे. यासाठी किमान एक लाख बारा हजार पाचशे पंचवीस क्विंटल बियाणे लागणार असल्याचं कृषी विभागानं सांगितलंय. हंगामासाठी आवश्यक बियाणे, खते, कीटकनाशके यासह पूर्ण तयारीचा जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतला. अद्याप अवकाळी पाऊस सुरू असल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. यावेळी अमरावती तालुक्यात एकेचाळीस हजार सहाशे एकसष्ट हेक्टर, भातकुलीत पस्तीस हजार आठशे त्र्याऐंशी, नांदगाव खंडेश्वर एकसष्ट हजार दोनशे बावन्न, तिवसा त्रेचाळीस हजार नऊशे शहाण्णव, चांदूर रेल्वे पन्नास हजार चारशे एकोणसत्तर, धामणगाव सत्तेचाळीस हजार पाचशे त्रेचाळीस, मोर्शी पन्नास हजार चारशे बत्तीस, वरुड बावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर, चांदूर बाजार त्रेसष्ट हजार सातशे तीन, अचलपूर बावन्न हजार चारशे सत्त्याण्णव, अंजनगाव सुर्जी त्रेचाळीस हजार आठशे पन्नास, दर्यापूर अठ्ठावन्न हजार तीनशे तेहतीस, धारणी पाच लाख एकोणऐंशी हजार तेवीस आणि चिखलदरा तालुक्यात बेचाळीस हजार दोनशे चार हेक्टरमध्ये खरीपाचे क्षेत्र आहे. यासाठी कृषी विभागानं संकरित ज्वारी एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, बाजरी चाळीस क्विंटल, मका चार हजार ऐंशी क्विंटल, तूर चार हजार नऊशे छप्पन्न क्विंटल, उडीद चौऱ्याऐंशी क्विंटल, भुईमूग वीस क्विंटल, तीळ एक पूर्णांक दोन क्विंटल, सोयाबीन सहासष्ट हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल, कपाशी सात हजार एकशे छप्पन्न क्विंटल तसेच धान आणि इतर पिकांसाठी दोनशे अठ्ठावीस असे एकूण सत्याहत्तर हजार एकशे पंचवीस क्विंटल बियाणे लागणार आहे. याशिवाय पस्तीस हजार चारशे क्विंटल बियाणे महाबीज मार्फत पुरवठा होईल.